नमस्कार मंडळी, मंडळी मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, पीएम किसानच्या एकवीसव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे आणि नमो शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या हप्त्याच्या शेतकरी प्रतीक्षेत आहेत. म्हणजे आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत जमा केला जाणार यासाठी काही अधिकृत माहिती आलेली आहे का, आणि त्याचबरोबर जे काही आतापर्यंत पैसे जमा झाले नव्हते त्यामागचं नेमकं कारण काय, सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर यासाठी एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ जरी मोठा झाला तरी हा व्हिडिओ शॉर्ट पण बघायला सुद्धा विसरू नका आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी पीएम किसानचे आतापर्यंत एकवीस हप्त्याचं वितरण झालेले आहे, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झालेले आणि काही शेतकरी यामध्ये वगळण्यात सुद्धा आले होते. आता वगळण्यात आलेले शेतकरी म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जी एस टी भरले जाते ते शेतकरी यामध्ये वगळण्यात आलेले आहे. त्याचबरोबर इन्कम टॅक्स भरणारे शेतकरी असले ते सुद्धा यामध्ये वगळण्यात आले होते. आणि एका घरातील जर दोन व्यक्तीला पैसे मिळत असेल किंवा तीन व्यक्तीला पैसे मिळत असेल, म्हणजे एका कुटुंबात जर मुलगा असेल अठरा वर्षाच्या आतला आणि पत्नी असेल आणि त्याचबरोबर पती असेल, याचं तिघाचं मिळून एक कुटुंब धरलं जाते आणि या तिघापैकी जर दोघाला पैसे मिळत असेल तर एका व्यक्तीचे यामध्ये पैसे वगळण्यात आलेले, म्हणजे अठरा वर्षातल्या आतला मुलगा सुद्धा वगळण्यात आलेला आहे, त्या पत्नीचे सुद्धा पैसे वगळण्यात आलेले, फक्त कुटुंब प्रमुख म्हणून एकाच व्यक्तीला हे पैसे चालू करण्यात आलेले, ते पैसे सुद्धा जमा झालेले. अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी करण्यात आल्या नव्हत्या, ते सुद्धा यामध्ये वगळण्यात आलेले शेतकरी आहेत. जर आतापर्यंत आपण केवायसी केली नसेल, आपल्याला पीएम किसानचा एकवीस हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर आपण केवायसी करून घ्या. तुमचं लँड रेकॉर्ड सुद्धा चेक करून घ्या, म्हणजे तुमचं जे काही स्टेटस असेल ते चेक करा आणि चेक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जमीन तुमची येस किंवा नो दाखवत असेल तर त्या ठिकाणी नो असेल तर तुम्हाला ती येस करून घ्यायची. ती कुठे करून घ्यायची तर ते कृषी विभागात, म्हणजे तुमचे जे काही कृषी अधिकारी असतील त्यांना तुमचे बँकेचं पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स, त्याचबरोबर तुमचा नमुना नंबर फेर म्हणजे फेर सुद्धा द्यायचा आहे, त्याचबरोबर होल्डिंग सातबारा अशा पद्धतीने डॉक्युमेंट द्यायचे आणि त्या ठिकाणी तुमची जी काही केवायसी प्रक्रिया असेल, तुम्हाला पैसे मिळाले असतील पीएम किसानच्या एकवीस हप्त्याचे तर ते तुम्हाला येस करून घ्यायचे, त्यानंतर तुमच्या खात्यात ते पैसे जमा केले जातील. आता जे काही आचारसंहिता असेल, नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका होत्या त्या कारणाने आचारसंहिता सुरू होत्या. काही ठिकाणच्या निवडणुका झाल्या होत्या तर काही ठिकाणच्या निवडणुका ह्या बाकी होत्या. त्यानंतर काल एकवीस तारखेला त्याचे रिझल्ट लागलेले आणि आता आचारसंहिता सुद्धा पूर्णपणे संपलेले आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसानचे जे काही लाभार्थी असेल त्याची यादी पूर्णपणे घेतली जाईल.
त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून त्याची छाननी केली जाईल आणि जे काही शेतकरी सगळे पात्र आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसानच्या आठव्या हप्त्याचं वितरण हे कधीही केलं जाऊ शकते. आणि बरेच काही दिवस झाले, पाच महिने झाले, सहा महिने झाले आणि त्याचबरोबर आता नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही नवा हप्ता असेल त्याचं सुद्धा वितरण केलं जाऊ शकते. वितरण केलं जाऊ शकतं असं कारण तर आतापर्यंत बरेच दिवस झाले, ते सहा महिने झाले, सात महिने झाले, म्हणून पैसे आतापर्यंत वितरित झाले नव्हते. म्हणून दोन्ही हप्त्याचे पैसे हे कधीही जमा केले जाऊ शकतात, कोणत्याही तारखेला याची घोषणा केली जाऊ शकते, त्या संदर्भात जी आर काढला जाऊ शकते आणि जी आर काढल्यानंतर जी काही तारीख असेल ती तारीख सुद्धा दिली जाऊ शकते. परंतु आपण आतापर्यंत केवायसी केली नसेल, आपल्याला पीएम किसानचं एकवीस हप्त्याचं वितरण झालं नसेल तर आपण केवायसी करून घ्या, तुमचं स्टेटस चेक करून घ्या, त्यानंतर तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जातील. दोन हप्त्याचे निश्चितच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकतात. या वितरणाला कधीही मंजुरी दिली जाऊ शकते. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. नक्की चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.